आता मी कामावरून आलेला आणि थोडी भूक लागलेली, तर बरं काय करू, तर आता मी घेतली मॅगी बनवायला. बघू शकता, मीठ मसाला, गावठी मसाला, ही मॅगी. तर आपण आता टाकू, कांदा टाकलेला आहे. आता आपण थोडा घातलो त्याला. कामावरून आलेला आहे आणि थोडी भूक लागलेली म्हणून बरं मॅगी बनवतो. आता थोडा गरम करू कांदा, मग टाकू आपण गावठी मसाला, मॅगी मसाला. जास्त चटकं लागतं ना बाबा, खायचं आहे मग चटके तर खायलाच लागतं ना. चांगली कोथमीर आणली आणि कौशी कोथमीर आणले बा. कोणला पुरली कोथमीर घाटेल मस्त आहे की कुक नवीन.
या टाक ना, मॅगी टाक ना आता.
थांब ना, कांदा थोडं गरम होऊन दे अजून. सांडशीन पकड ना.
सांडशी नसते ती.
अरे पकड ना सांडशी, नाही तर पलटी व्हायची मग.
सांडशी नसते. सांडशी नसते.
बरोबर नाही रे, सगळं शिकवायला लागतं तुला.
सांडशी नाही पहिली गोष्टी.
सांडशीच होती.
पक्कर बोलतात.
ते पक्कर, ते दुसरी लाईटचे पक्कर असतं पहिला. चल तू बनव पटापट.
मॅगी.
झाला ग. वाव, वास तर लय भारी सुटलेला आहे, भारी लागेल वाटतं. तर चला आता आपण टाकू मॅगी.
त्याला सगळा बुक्का नको करू.
मक्षण टाकू, पाणी टाकू.
मी बुक्का केला.
हे बघा, मी आता मॅगी टाकलेली. आता 3 मॅगी आणले आणि 3 जण आहेत ना, म्हणून एक बाहेर कोथमीर साफ करतं.
बॅग.
आता पक्कर पकड, सांडशीन पकड ना, घाटल मस्त की घाटल खायचे आहे ना. चल खाऊन बोलबेट खेळायचा अजून मस्तपैकी. अरे घातलीस ना बरोबर तू.
तुमचा चमचा त्रास मोठा होता.
आता मॅगीला कितीच मोठा चमचा लागेल सांगा याला तरी.
झाला ना.
बस चल, गॅस पास कर.
पाणी टाक.
आता आपण टाकू पाणी.
गॅसचा.
टाकला पाणी, घाटेल आता. गॅस पासच ठेव. पोरींच्या पेक्षा आम्ही भारी बनवतो मॅगी. पण कटाला तर बनवायला खायला मजा येते ना रे. नीट पकडा ना, करशील पलटी. आता कोला आलेला आहे बघा तुम्ही. वास पण लय भारी सुटले आणि एक मेंबर पण वारला खायला, शेरू. तसंच आहे आमचा खंड्या, त्याचं नाव हर्षद, आम्ही त्याला खंड्या बोलतो. एक नंबर मॅगी बनवता का तो, पण माझ्या भारी बनवणार नाही तो.
बनव बनव. मॅगी आता झालेली आहे. आता आपण टाकली नव्हतो. हे बघा कसा उकळला. कोथमीर खायला झाल्यावर कोथमीर वरती टाकायला.
हा, मग वरती टाका.
हे बघ 3 प्लेट, एक टोस्ट मॅगी बारकी. आता गॅस बंद केलेली आहे. हो ये रे होती येन. आता मी मॅगी ओततो तिघांना, तुम्ही पण या खायला.
स्वतःला जास्त येते बा.
कोण आहे? लय हलकट आहेस रे, याला जास्त त्याला जास्त. तवरीत तवरीत हं, बघ.
ते बघ.
आता आपण मॅगी खाऊ. टाटलिंग घेतलेली आहे. हे बघा, हे बघा इकडे बसल्या दोघे जण खायला. हे हलकड्या, हे हलकड्या इकडे दाखव ना. हे इकडे बघ कंड्या, त्याला भरूत का आता? खाल्या ना टाकल्या माझ्यावर आणून दिल्या बघा. जेलम बघ कसं बसायला. आता एक करू यांचा भांडी तर मनात घासायला लाग. चला आता भांडी घासू आपण. तर रे पाणी द्यायला ये. पाणी पण ह तयार. आता आपण घासू भांडी मॅगीची. साबण खंड्या. आता मी घासा भांडी, नाही तर आईला देईल शिवा मला. भांडी माखून ठेवल्या. बरोबर घासता का सांगा का कमेंटमध्ये. तर नल पण ये नाही, मोठं मोठं येतं नल पण. काय नल काय माहिती. एकदम फास्ट मशीन चालू. आणखी बॉलबॅट खेळायचं आहे ना म्हणून. भांडी घासताना धुवायला ना पाणीच नाही आहे, लय बारीक नल आहे. टाइमपास.
<laughs> आता आला ना.
जे चाल जायला मी तिसरा आलो म्हणजे. चला बॉलिंग आता माझी फिल्डिंग. तर जाऊ आपण 7, 7:30, 8 वाजेपर्यंत शंकराच्या मंदिरात दर्शन घ्यायला. आज सोमवार आहे.
बोला ग. ए, एक बॉल ठेवलो, एक बॉल उकली जाऊ.
नाही 2 बॉल उकली, दोन बॉल उकला विकेट.
ए, आता ना.
दादा बॅटिंग करतो, खंड्या बॉलिंग ना माझी फिल्डिंग. टाक नीट टाक.
अरे
अरे यो तर पिचच्या बाहेरच टाकतो बॉल.
अरे जाऊन दे, दोन बॉल जात नाही.
एक बॉल हुकल्या
खंड्याला लढता तू.
ए तिकडे करा.
ये ओव्हर झाली.
चल, ते एक बॉल झाली आत्ताशी.
एक बॉल मग निघूच बॉल.
हा मग. निघतो बोलतो बाई.
लास्ट बॉल यो.
बोल हा बोल.
हुकले चल एक हुको चल तुला देता यार. म्हणा दोनदा घेतला विकेट म्हणा.
तरी पण दे.
अरे बॅटिंग नाही तरी बॅटिंग साठी आवरा खांड्या. बॅटिंग दाद्याची गेला ग बॉल. गवसला गवसला. यो नवीन फिल्डर आमचा. खंड्याने आणले याला. खंड्या उचल लारे मरत का नाही खंड्या बॉलिंगला. यो डबल बॉल तर हट. हे लारी ए सिस्टिंग खेळ ना का डबल फेकत.
आता तो डबल.
ए राणे फिल्डिंग करे.
ए उठ.
टाक तू टाक.
हे बघ.
फिल्डिंग हा मी पाय नाटकुले बघ बॉल. मला सांगायला पाहिजे बॅटिंग करायला. बघ कसा एक ओव्हर घेता घेता मग विकेट होता. पहिल्याच बॉलाला विकेट घेतला खांद्याची बारी. अरे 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 एक नंबर बॉलिंग करता म्हणा आल्या आल्या पहिलाच विकेट घेतला. पण तो खांद्या बघ कसा मरतो पटापट. एक हुकला, दोन हुकल्या विकेट हा का.
पाय घेतला का लागला.
थांब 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 करतो बघू एकांचं पाटक.
हे होतं.
खंड्या किती बॉल झालं?
दोन दोन बॉल.
मजा आली हा खेळायलाच.
बॉल दे एक बॉल उकले.
उकला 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 उकला
लय जावं ना.
बॉल.
उकला चल माझे. तसा जो बॉल मारील त्याने आणायला जायचा. दरे गेले. गावला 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 गावला. आवड्या घातला बॉल मारतात म्हणून मी दुसऱ्या बॉलाला विकेट होता. खंड्या दुसरा, मी दुसरा बॉलाला विकेट. आता दर्या बघ कसं जा कार वापस वापस कार.
ए
आता नाल्यान
माझं कुठं समोर आउट होता.
कुठे गेला ज्याला बॉलांचे एक हुकुले खाली तीन चारही वाईट. खंड्या मी हा बघ इथं मोबाईल माव फेक. हुकला चाल विकेट घेतला घेतला विकेट. सगळी लढता नाही तर खंड्या तर निवाल बॉलिंगचा आवरा बॉल.
बॉल आलं.
आता त्याने माझ्यावरच मारील. यो शेकला यो शेकला.
चल माय
ए अंजा
बॉलिंग किती आहे ना?
ये गुबली बॉलर. यो बघ सगळी दमलेली आहेत. बॅटर पण दमले, बॉलर नाही दमला का. बॉलर एक आवरा इथं फुल आवरा. बघ कसा राहिले बघू आता बॉलिंग टाकतं. मारणार डाई घंट्या. चला पुढे यायला बघ ना त्याला लागल. मी असं मी डायच मरले असते. यो बा उलटा मरतो बॉल.
हो तुला इथे लागले ना.
चार बॉल. चार बॉल.
मी पक पक 5 बॉल दुसऱ्याला विकेट झालो लगेच.
चार, पाच, सहा, पाच बॉल.
<laughs> लय आवरा आहे हो बॅटिंगचा बॉलिंगचा. यो जा आता नाल्यान गाराची बारी आली. <laughs> जा कारा आता सगळी पळाली.
तीन बरोबर.
जा कारा.
चल.
ये बॉल वाहून जाल.
हो, चल.
हा दोनदा मिनी करला,
बॉलिंगला तू होता, गोकुल होता बॉलिंगला.
दोनदा मिनी करला. चल दादा कार तो बॉल करायला लागेल तर बंद झाली.
चल, चल, चल.
चला आता आपण आंघोळ करू. काही शंकराच्या मंदिरात जायला भेटला नाही, खेळूनच दिवस झाला इथं. चला भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.